सर्वांना जय हरी. खरं तर कुठल्याही राजकीय व्यक्तींवर, प्रसंगांवर बोलणं नेहमीच टाळलं आहे आपण. पण जर एखादा व्यक्ती इतक्या उघड उघडपणे आपल्या नद्यांबाबतीत बोलत असेल, इतक्या उघड उघडपणे आपल्या नद्यांच्या दुरावस्थेबद्दल बोलत असेल आणि इतक्या स्पष्टपणे आपल्या धर्माच्या अनिष्ट रूढींचा पर्यावरणावर होणारा वाईट परिणाम याबद्दल जर बोलत असेल तर कौतुक तर निश्चित करायला हवं. <clears throat> राज ठाकरेंनी ज्या तळमळीनं, ज्या पद्धतीनं नद्यांच्या आत्ताच्या खराब अवस्थेबद्दलच्या गोष्टी मांडल्या, जंगलांबद्दलची वास्तविकता मांडली, <clears throat> त्याबद्दल ठाकरे तुमचे मनपूर्वक आभार, धन्यवाद, दंडवत प्रणाम, आभार, अभिनंदन. आभार आणि अभिनंदन अशा करता, एकतर पर्यावरणाच्या या विषयावर जो विषय कधीच कुणाकरता महत्त्वाचा नसतो, तो विषयही नसतो मुळात, त्या विषयाला तुम्ही हात घातला, त्याची वास्तविकता इतक्या सगळ्या महाराष्ट्रासमोर मांडली. महाराष्ट्र निश्चितच बघतो तुम्हाला, त्यामुळे तर आभार मानायलाच हवे का तर शंभर टक्के. पण अभिनंदन एका विशेष गोष्टीकरता, राज ठाकरेंनी ही जी भूमिका मांडली आहे, आजच्या सध्याच्या बदलत्या स्थितीत कुणीही धर्माला दुखवल्या जाईल की काय यामुळे अनिष्ट रूढी परंपरांवर बोलण्याचं टाळतो आणि त्या परंपरा तशाच वाढत चालतात. पण राज ठाकरेंनी जे मत व्यक्त केलंय ते आजच्या राज राजकीय परिस्थितीला जर मध्यभागी ठेवलं तर ही बदलाची एक नांदी आहे. आणि जर पर्यावरण हा मुख्य विषय झाला, धर्म आणि पर्यावरण हे वेगळे करून मांडण्याची सुरुवात झाली तर या येणाऱ्या कालखंडात पर्यावरण हा तुमच्या भाषेत मेन स्ट्रीम विषय राजकारण्यांचा होईल, याचे जनक राज ठाकरे यांना म्हणावं लागेल. कुठला पक्ष किंवा काही यांचा कुठलाही आपला काही एक संबंध नाही. ज्या दिवशी राज ठाकरे पर्यावरणाच्या विरोधात बोलतील त्यांच्यावरही टीका करण्याची धमक हा मनोज साठे ठेवू नये. पण तुर्तास अभिनंदन, वंदन, धन्यवाद, जय हरी. तुमच्या या एका भाषणामुळे भविष्यात भरपूर मोठ्या प्रमाणात धोरणात्मक बदल होईल. राजकारणी लोक पर्यावरणाच्या विषयाला चव्हाट्यावर मांडायला सुरुवात करतील अशी एक अपेक्षा आहे. त्यामुळे परत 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 धन्यवाद, जय हरी.